चिखला शिवारात तणनाशक फवारणीमुळे चाळीस एकरातील सोयाबीन पीक जळाले शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट नुकसान भरपाई देण्याची मागणी बुलढाणा तालुक्यातील चिखला येथील शेतकऱ्यांनी पैशाशी कशीबशी जमा करून यावर्षी पेरणी केली पीकही चांगला बहरला मात्र त्यावर तणनाशक फवारणी केल्याने काही तासातच दहा बारा शेतकऱ्यांशी जवळपास चाळीस एकरमधील सोयाबीनची पिके उभी जळाली आहे यापासून आता शेतकऱ्यांना कुठलाही उत्पन्न होणार नाही या सर्व शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट उभे ठाकले आहे त्यामुळे कृषी विभागासह तणनाशक कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आज सहा जुलै रोजी दुपारी एक वाजता केली आहे मी माझं नाव मयूर मुकेश वाघ राहणार चिखला तालुका जिल्हा बुलढाणा येथील मी शेतकरी आहे मी साधारणतः सतरा जूनला माझ्या शेतामध्ये सोयाबीन पेरली होती तेव्हापासनं म्हणजे नागाटी ओखरपाई पेरणी सोयाबीन खत याला जवळपास आतापर्यंत एक हजार रुपयाचा खर्च आतापर्यंत झाला आहे जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपये आमचे गेले आहेत सत्तर ते ऐंशी हजार रुपये गेल्यानंतर आम्ही साधारणतः परवाला म्हणजे एक चार तारखेला आम्ही अदामा कंपनीचं साखेद ह्या औषध आणलं आणि कंपनीच्या सांगण्याप्रमाणे आम्ही ते औषध मारलं जवळपास बारा एक वाजता दुपारच्या टायमाला त्या दिवशी आम्ही औषध मारल्यानंतर एक दुपारी तीन ते चार वाज्यापासून ही परिस्थिती इथं झाली संपूर्ण जी साहेबीने आमची पूर्ण सुकून गेलेली आहे माझ्यासारख्या युवा शेतकऱ्याला जो आता कुठेतरी शेती करायला लागला आहे त्याची ही, ही परिस्थिती होत असेल तर याच्याकडे गांभीर्याने कृषी विभाग आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावे आणि आम्हाला जी काही आर्थिक मदत मिळेल आम्हाला शासनाने कृषी विभागांनी करावी आणि कंपनीने सुद्धा याची दखल घ्यावी ही आमची विनंती राहील कारण की आतापर्यंत आमचा हजारो रुपयाचा खर्च आला आहे आणि याच्यानंतर त्यात काही येईल हे असं अजिबात वाटत नाही त्यामुळे आम्ही जगावं की मरावं हा प्रश्न आमच्या पुढे आहे आमच्या सरकार युवा शेतकरी जे सरकार सांगतं की यांना शेती करावी आम्ही शेतीत ही योजना देऊ अमुक देऊ तमुक देऊ या अशीच सुरुवातीला ही अशी अवस्था होत असेल तर मग काय करावं असा आमचा प्रश्न आहे आणि याची दखल गांभीर्यानं कृषी विभाग बुलढाणा आणि राज्य सरकारने आणि कंपनीने घ्यावी माझं नाव चंद्रकांत वाघ इथं माझ्याजवळ चार एकर जमीन आहे आमच्या इथं लोकांना औषध मारलं तर सगळं वाळून गेलं आदामा कंपनीचं साखेत त्याच्यामुळं इतकं नुकसान झालं की शेतकऱ्याला काय करावं काय नाही हे सुचून नाही राहिलं आम्ही शेतकरी इथले म्हणजे मरणाच्या दारात येऊन पोहोचले आज डबल पेरणीची पाळी आली आता काय करावं काय नाही हे सुचून नाही राहिलो बँका कर्ज देत नाही या पैसे काढायशिवाई इलाज नाही तुम्ही सांगा आम्ही करावं काय आम्ही चिखला या गावचे कास्तकार असून आमचं नाव मुकेश वाघ आमच्याकडे बावीस तेवीस एकर जमीन आहे ही या कंप या जमिनीमध्ये सतरा तारखेला सोयाबीनची पेरणी केली पेरणीनंतर आम्ही तणनाशक म्हणून अदाना कंपनीचं साकेत नावाचं औषध आणलं औषध आणल्यानंतर त्याची कंपनीने जे सांगितले आहे त्याप्रमाणे डोस टाकून त्याची फवारणी केली फवारणी केली असता दोन ते तीन घंट्यात आमचं सोयाबीन हे वाळायला लागलं आणि त्याच्यामुळे आमचं आज खूप नुकसान झालं आज कंपनी जरी सांगित असेल तुमचा डोस कमी असेल का जास्त असेल पण आमचं आम्ही ज्या कंपनी सांगितलं तेवढा डोस वापरून हे औषध वापरलं त्याच्यामुळे आमच्या शेताचं तेवीस शक्करमध्ये आमचे जे सोयाबीन पूर्ण नष्ट झालं आज जे सोयाबीन आलं तरी आम्हाला उत्पन्न होणार नाही पहिले जरी आम्ही आर्थिक संकटात असताना विकून तिकून काही बँकेचं कर्ज गिरज काढून सर्व पेरणी केली आणि असं असताना हे औषधही आम्ही सव्वीस हजाराचं विकत आणलं आहे दुकानातून आणि या याचा काही फायदा न होता आमचं पूर्ण शेतपीक हे नष्ट झालेलं आहे त्यामुळं आम्हाला शासनाकडून कृषी विभागाकडून आणि अदाना कंपनीच्या यांनी सर्व गोष्टी आमच्या पाहून आम्हाला या उत्पन्नाचं खर्च उत्पादन जो खर्च आहे तो आम्हाला देण्यात यावा ही आमची शासनाकडे मागणी राहील कंपनीकडे मागणी राहील आणि कृषी विभागाकडे मागणी राहील